जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत तलाठी भरती जी काय आता येणार आहे, पुढच्या काही महिन्यांमध्ये जाहिरात येणार आहे किंवा कदाचित MPSCकडे जाऊ शकते, काय होईल ते बघू. परंतु मागे जे काही प्रश्नपत्रिका झाल्या होत्या तलाठीच्या, त्या तलाठीच्या प्रश्नपत्रिकांमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्याचा आज आपण विश्लेषण घेणार आहोत. त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल या मात्र माझी गॅरंटी आहे. कारण मित्रांनो लक्षात घ्या, येणारी जी तलाठी भरती ती काही महिन्यात किंवा कदाचित काही दिवसांमध्येच तलाठी भरतीच्या संदर्भात काहीतरी माहिती मिळू शकते आपल्याला आणि जाहिरात देखील काही दिवसांनंतर येईलच. परंतु त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी काय की मागच्या वर्षी कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे तलाठी भरतीला आले होते आणि त्या अनुषंगाने कशा प्रकारे अभ्यास आपल्याला केला पाहिजे या संदर्भात हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे. आणि हा आपला पहिला व्हिडिओ आहे. याच्यानंतर आपण व्हिडिओची सिरीज सुरू करणार आहोत जी रोज 4 वाजता आपल्याला मिळेल बघायला. 4 वाजता रोज लाईव्ह यायचं आहे. तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, शेअर करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन याचं रोज 4 वाजता मिळेल. तो आपण लेक्चरला सुरू करूया की तलाठीला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे आले होते. ठीक आहे, तर हे सामान्य ज्ञान नावाचा विषय आपण घेणार आहोत सध्या. तर याच्यामध्ये तलाठी भरतीमध्ये पहिला एक प्रश्न आला होता, लक्षात घ्या, कोणत्या ग्रीक शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे असा आहे? मेटामॉर्फोसिस, ऑफोस, ॲक्वॉस, इग्निस की सेडिमेंटेशन? मेटामॉर्फोसिस, ॲक्वॉस, इग्निस की सेडिमेंटेशन? सांगा बरं काय उत्तर याचं. एक प्रश्न असा आला होता की कोणत्या ग्रीक शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे असा आहे? तर याचं उत्तर काय आहे मित्रांनो लक्षात घ्या, मेटामॉर्फोस. मेटामॉर्फोस हा याचा अर्थ होतो, याचा अर्थ होतो स्वरूप बदलणे, स्वरूप बदलणे. पुढे जाऊया. खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? विंडोज, पॉवरपॉइंट, मिकिंतोष की लिनक्स? विंडोज, पॉवरपॉइंट, मिकिंटोश की लिनक्स? कोणती एक ऑपरेटिंग सिस्टम नाही आहे सांगा बरं. तर मित्रांनो याचं उत्तर काय आहे? पॉवरपॉइंट ही ऑपरेटिंग सिस्टम नाही, बरोबर का नाही? विंडोज आहे, विंडोजवर आपण सर्च करू शकतो गुगलवरती, गुगलसारखं, मॅकिंटोशवर सर्च करू शकतो, लिनक्सवर सर्च करू शकतो, परंतु पॉवरपॉइंटमध्ये सर्च नाही करू शकत आपण, मग ती काय ऑपरेटिंग सिस्टम नाही, बरोबर का नाही? ऑपरेटिंग सिस्टम सर्च पण करू शकतो आपण, वेगवेगळ्या गोष्टी याच्यावर बघू शकतो मोबाईलवर, बरोबर का नाही? तर ऑपरेटिंग सिस्टम कोणती नाही? पॉवरपॉइंट.
खालीलपैकी कोणत्या दशकात भारताने लोकसंख्येमध्ये सर्वाधिक वाढ अनुभवली होती? 1961, 71, 51, 61, 81, 91, 2001 ते 2011. सांगा बरं, कोणत्या दशकात भारताने सर्वाधिक लोकसंख्येमध्ये वाढ अनुभवली होती? तर लक्षात घ्या, याचं उत्तर काय आहे? 1961 ते 1971 ह्या दरम्यान लोकसंख्येमध्ये सर्वाधिक आपण वाढ अनुभवली होती. ठीक आहे, समजला का? पुढे जाऊ. भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश, तमिळनाडू, महाराष्ट्र की केरळ? व्हर्टिकल सी ब्रिज म्हणजे काय? तर तो ब्रिज वरती होणार. समजा आता असा ब्रिज तो वरती होणार, बरोबर का नाही? जेव्हा बोट येईल, एखादी जहाज येईल, तर त्यावेळेस तो ब्रिज वरती होणार, तर त्याला आपण म्हणतो व्हर्टिकल सी ब्रिज. तर तो ब्रिज पहिल्यांदाच बांधलाय आणि तो पहिल्यांदाच बांधला कोणत्या राज्यामध्ये? तर केरळमध्ये बांधलाय. कोणत्या राज्यामध्ये बांधलाय? केरळ राज्यामध्ये. सॉरी, ठीक आहे, हां बरोबर. कोणत्या राज्यामध्ये बांधलाय? केरळ राज्यामध्ये. ठीक आहे, समजलं का सर्वांना? ठीक आहे, पुढे जाऊया. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय या संदर्भात खालीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख आहे? सार्वभौम, धर्मनिरपेक्ष, समाजवादी की आर्थिक? सार्वभौम, धर्मनिरपेक्ष, समाजवादी की आर्थिक? तर याचं उत्तर काय आहे? आर्थिक न्याय. कोणता न्याय आहे? आर्थिक न्याय. आणि न्याय ही संकल्पना आपण कुठून घेतलेली आहे? रशिया देशाकडून घेतली. न्याय रशियाकडून काय घेतलंय आपण? अजून मूलभूत कर्तव्य देखील घेतली आहे. ती पण कुठून घेतली आपण? रशिया या देशाकडून घेतली, बरोबर का नाही? सार्वभौम, धर्मनिरपेक्ष, समाजवादी, हे सगळे कशामध्ये शब्द? प्रस्तावनेमध्ये आपल्या. हे सगळे शब्द कुठे दिलेले आहे? तर प्रस्तावनेमध्ये दिलेले आहेत, समजलं? आणि त्याचबरोबर फ्रान्स देशाकडून आपण समता, बंधुता, न्याय, समता, बंधुता, न्याय हे शब्द आपण घेतले आहे, हे पण एक लक्षात घ्या. ठीक आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. पुढे जाऊया. भारताच्या 2011 जनगणनेनुसार बिहारचा साक्षरता दर किती आहे? 55.80, 61.80, 51.80 की 65.80?
तर याचं उत्तर काय मित्रांनो? 61.80. ठीक आहे, 61.80% हा बिहारचा साक्षरता दर आहे. ठीक आहे, 61.80. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, कोणत्या वर्षी केली होती बरं? 1879, 1873, 1864 की 1885? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? 1873 रोजी सत्यशोधक समाजाची काय केली आहे? स्थापना केलेली आहे. मित्रांनो एक करेक्शन फक्त, हा जो काही व्हर्टिकल सी ब्रिज आहे तो तमिळनाडूमध्ये आहे, पंबन या ठिकाणी, पंबन. ठीक आहे, बाय मिस्टेक झाले मग अशी की पंबन या ठिकाणी आहे तमिळनाडूमध्ये. ठीक आहे, पुढे जाऊ. कोणत्या वर्षी वल्लभभाई पटेल यांनी बारडोली येथील शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले? 1926, 1924, 1928 की 1922? बारडोली सत्याग्रह वल्लभभाई पटेल यांनी कोणत्या वर्षी केला होता? हा, तर याचं उत्तर काय आहे? 1928 रोजी वल्लभभाई पटेल यांनी बारडोली येथील सत्याग्रह केला होता. जेव्हा वर्षाजलाचा pH किती असतो तेव्हा त्याला आम्लवर्षा म्हणतात. किती असतो बरं? त्याला आपण आम्लवर्षा असं म्हणतो, सांगा बरं. म्हणजेच काय, तर आम्लता किती असते साधारणपणे? काय उत्तर याचं? 5.6 पेक्षा जास्त. ठीक आहे, 5.6 पेक्षा जास्त असेल तर काय म्हणतो आपण? आम्लवर्षा. 1651 मध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला कारखाना उभारला गेला. तो कोणी उभारला होता? फ्रेंचांनी, डॅनिशांनी, इंग्रजांनी की डचांनी? जो काही हुगळीमधला पहिला कारखाना आहे तो कोणी उभारला होता? तर लक्षात घ्या, इंग्रज. ठीक आहे, इंग्रजांनी 1651 मध्ये हुगळी नदीच्या काठावरती पहिला कारखाना उभारला होता. हे सगळे प्रश्न मागच्या वर्षी आले होते तलाठीला. ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशमध्ये पोहोचल्यावर तिला कोणत्या नावाने ओळखतात? यमुना, सँगपो, दिहांग की मेघना? कोणत्या नावाने ओळखतात बरं? यमुना, सँगपो, दिहांग की मेघना?
बरोबर आहे. काय उत्तर याचं? दिहांग नावाने ओळखले जाते. ब्रह्मपुत्रा नदी सुरुवातीला दिहांग नावाने ओळखते. लक्षात घ्या, ब्रह्मपुत्रा नदी उगम पावते चीनमध्ये, तिला दिहांग म्हणतात, दिहांग. अरुणाचल प्रदेशमध्ये सुरुवातीला काय म्हणतात तिला? सँगपो, सँगपो. त्यानंतर ती अरुणाचल प्रदेशमध्ये येते, तिला दिहांग म्हणतात, दिहांग. त्यानंतर ती जाते आसाममध्ये, तिला ब्रह्मपुत्रा म्हणतात, बरोबर का नाही? त्यानंतर तिला मेघना म्हणतात. त्यानंतर तिला जेव्हा गोदावरी नदी येऊन मिळते तेव्हा तिला जमुना म्हणतात, सॉरी गंगा नदी येऊन मिळते तेव्हा तिला काय म्हणतात? जमुना म्हणतात. तर अशा पद्धतीने यांची वेगवेगळी नाव आहे ब्रह्मपुत्रा नदीची. ठीक आहे, पुढे जाऊया. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता किंवा कोणते अनुच्छेद हे किंवा हे शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित नाही? 23, 24, 25, 26, 29, 30. आता फक्त 2 की फक्त 1 की 2 3 की 1 3? सांगा बरं. शोषणाच्या अधिकाराशी संबंधित नाही विचारले त्यांनी, तर कोणतं नाही आहे? तर लक्षात घ्यायचं उत्तर काय आहे? 23 आणि 24 हे शोषणासंदर्भात आहेत आणि कोणते नाही आहे? 25 नाही आहे, 26 नाही आहे, 29 नाही आहे, 30 नाही. म्हणजे याचं उत्तर काय असेल? 2 आणि 3, 2 आणि 3. स्वामी दयानंद सरस्वती यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? त्यांनी आर्य समाज नावाची सुधारक संघटना स्थापन केली. ते विधवा पुनर्विवाहाच्या विरोधामध्ये होते. काय उत्तर आहे मग आता? कोणतं त्यांनी विचारले बरोबर आहे? फक्त 1, फक्त 2, 1 किंवा 2 पैकी एकही नाही की 1 किंवा 2 दोन्ही? त्यांनी विचारलंय बरोबर कोणतं आहे? तर कोणतं बरोबर आहे याच्यातलं? लक्षात घ्या, हे बरोबर आहे की त्यांनी आर्य समाज नावाची समाज नावाची संघटना स्थापन केली, पण ते विधवा पुनर्विवाहाच्या विरोधामध्ये होते का? तर नव्हते. ठीक आहे, म्हणजेच काय, तर बरोबर काय असेल? 1. समजलं का? फक्त 1. पुढे बघूया. तर त्यांनी जे काही आर्य समाज स्थापन केला स्वामी दयानंद सरस्वती यांनी, तो 1875ला स्थापन केला होता, हे लक्षात घ्या.
1854 मध्ये लंडनमधील ईस्ट इंडिया कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टरने भारतातील गव्हर्नर जनरल यांच्याकडे काय पाठवले? मिशनरींचा एक गट पाठवला की दुष्काळ आयोग पाठवला की सशस्त्र सेना पाठवली की एक शैक्षणिक प्रेषण पाठवले? काय पाठवलं बरं त्यांनी? ज्यावेळेस 1854 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टरने काय पाठवलं होतं? तर एक शैक्षणिक प्रेषण पाठवलं होतं. काय पाठवलं होतं त्यांनी? एक शैक्षणिक प्रेषण पाठवलं होतं. पुढे जाऊ. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळे यांना पचन समस्या दूर करण्यासाठी वापरले जाते? बाभूळ, अर्जुन, सर्पगंधा की कांचन? बाभूळ, अर्जुन, सर्पगंधा की कांचन? सांगा बरं काय उत्तर याचं. तर याचं उत्तर काय मित्रांनो? कांचन हे त्याचं उत्तर आहे. ते कळ्या आणि मुळे यांना, त्यांची कळ्या आणि मुळे पचन दूर करण्यासाठी वापरले जातात, पचन समस्या दूर करण्यासाठी वापरतात. मेंदूमध्ये डॅश डॅश हा विचारमंथन करणारा मुख्य भाग आहे. पाठीचा कणा, मध्यमस्तिष्क, प्रमस्तिष्क की अग्रमस्तिष्क? कोणत्या भागामध्ये सर्वात जास्त विचार आपण त्या भागामधून करू शकतो चांगल्या पद्धतीने? तर विचारमंथन कोण करतं? अग्रमस्तिष्क हा भाग विचारमंथन करणारा मुख्य भाग आहे. पुढे जाऊ. एप्रिल 2023 मध्ये भारतातील कोणत्या उच्च न्यायालयाने प्रतिस्थापित पद्धतीने म्हणजे सरोगेट पद्धतीने मूल जन्माला घालण्यासाठी कायदेशीर अडथळ्यांना तोंड देत असलेल्या जोडप्यांना मदत म्हणून निहेरी चाचण्या म्हणजे ट्रिपल टेस्ट, तिहेरी पाहिजे ते, तिहेरी चाचण्या विकसित केल्या आहे? मुंबई उच्च न्यायालय सांगण्यावरून, दिल्ली उच्च न्यायालय, मद्रास उच्च न्यायालय की कर्नाटक उच्च न्यायालय? सांगा बरं. हां, तर याचं उत्तर काय आहे? कर्नाटक उच्च न्यायालयाच्या सांगण्यावरून या सर्व तिहेरी चाचण्या करण्यासाठी त्यांनी काय केली आहे? परवानगी घेतली किंवा परवानगी त्यांना मिळाली. माहितीचा अधिकार 2005 अंतर्गत 12 ऑक्टोबर 2005 पासून भारतामध्ये कशाची स्थापना करण्यात आली? मुख्य माहिती आयोग, केंद्रीय माहिती आयोग, केंद्रीय माहिती समिती की मुख्य माहिती समिती? कसली स्थापना करण्यात आली? त्याचं उत्तर काय? केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना करण्यात आली. केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना करण्यात आली.
पुढे जाऊ. भारताच्या मुख्य माहिती आयुक्तांबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? मुख्य माहिती आयुक्तांची पुनर्नियुक्ती केली जाऊ शकते. कोणताही मुख्य माहिती आयुक्त वयाची 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या पदावर राहणार नाही. आता याच्यापैकी काय बरोबर आहे? एक किंवा दोन पैकी एकही नाही, फक्त एक, फक्त दोन किंवा दोन्ही. कोणतं बरोबर आहे याच्यातलं? तर लक्षात घ्या, मुख्य माहिती आयुक्तांची पुनर्नियुक्ती केली जाऊ शकते का? तर केली जाऊ शकते. बरोबर आहे का? हे केली जाऊ शकते का? नाही. ठीक आहे. तर मुख्य माहिती आयुक्त वयाची 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पदावर राहतात का? नाही राहत, म्हणजे हे बरोबर आहे. तर हे चूक आहे. म्हणजे याच्यातलं बरोबर काय? फक्त दोन. त्यातलं बरोबर काय? फक्त दोन. खालीलपैकी कोणी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींसाठी खुले असलेले पतित पावन मंदिर बांधले? डॉक्टर केशव हेगडेवार, पंडित मदन मोहन मालवीय, गोपाळ हरी देशमुख की VD Savarkar? कोणी बांधले? बरोबर आहे, VD Savarkar यांनी ते मंदिर बांधलं होतं. ठीक आहे. पतित पावन मंदिर कोणी बांधले? VD Savarkar यांनी. विनायक दामोदर सावरकर. केंद्रीय अर्थसंकल्प 2023-24 मध्ये प्रधानमंत्री विकास बद्दल चर्चा केली गेली, याचे पूर्ण रूप काय आहे? पंतप्रधान विश्वकर्मा कौशल सन्मान, पंतप्रधान विशाल कौशल सन्मान, पंतप्रधान विकास विकसित कौशल सन्मान की पंतप्रधान विज्ञान कालिदास सन्मान? काय उत्तर बरं याचं? प्रधानमंत्री विकास योजनेसंदर्भात कोणतं विधान बरोबर आहे? तर याचं उत्तर काय? प्रधानमंत्री किंवा पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य सन्मान. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान याचं काय पूर्ण रूप आहे. नोव्हेंबर 2022 मध्ये कॉप किती दरम्यान United Nation Framework Convention on Climate Change कडे भारताने आपले दीर्घकालीन अल्प उत्सर्जन विकास धोरण सादर केले? 23, 27, 21, 25. सांगा बरं काय उत्तर याचं? कोणत्या कॉपमध्ये? तर काय उत्तर याचं? COP 27. ठीक आहे. COP 27 दरम्यान भारताने काय केलं होतं? आपले दीर्घकालीन जे काही अल्प उत्सर्जन विकास धोरण आहे ते काय केलं होतं? सादर केलं होतं. ठीक आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करायचंय, चॅनलला शेअर करायचंय. यस, हा 2023चा पेपर आहे, लक्षात घ्या. हा 2023चा पेपर आहे, 2023चा पेपर आहे हा.
तर अशा सरांनी लाईक करायचे, शेअर करायचे, सबस्क्राईब करायचे चॅनलला आणि रोज 4 वाजता लाईव्ह यायचं आहे. आपण तलाठी भरतीबद्दल अशाच पद्धतीने विश्लेषण घेणार आहोत. ठीक आहे, तर याचं उत्तर काय आहे? 27. पुढे जाऊ. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद राज्यघटनेच्या प्रारंभीच्या नागरिकत्वाशी संबंधित तरतुदींसंदर्भात आहे? अनुच्छेद 6, अनुच्छेद 5, 7 की 8? कोणता अनुच्छेद? तर याचं उत्तर काय आहे? हां, 5 ते 11 आहे, म्हणजेच काय उत्तर याचं 5. अनुच्छेद 5 जे आहे ते नागरिकत्वासंदर्भात आहे. त्यांनी काय विचारलंय? प्रारंभीच्या नागरिकत्वासंदर्भात, म्हणजे याचं उत्तर काय येईल? 5, प्रारंभीचं नागरिकत्व. स्वयंपोषित जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या गरजा कशाद्वारे पूर्ण केल्या जातात? हरितद्रव्य, ग्लायकोजेनेसिस, रसायन संश्लेषण की प्रकाश संश्लेषण? सांगा बरं. प्रकाश संश्लेषणाद्वारे पूर्ण केल्या जातात. समजलं का? यस. पुढे जाऊ. पाचव्या खेलो इंडिया युथ गेम्स 2022चे आयोजन खालीलपैकी कोणत्या राज्यात करण्यात आले? राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र की Haryana? Khelo India youth games कोणत्या राज्यात बरं? तर याचं उत्तर काय मित्रांनो? मध्य प्रदेश. ठीक आहे, मध्य प्रदेश राज्यामध्ये, सॉरी याचं उत्तर काय? हरियाणा. हरियाणा राज्यामध्ये याचे आयोजन करण्यात आले. ठीक आहे, हरियाणा राज्यामध्ये. यस. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण विश्लेषण केले सर्व तलाठी भरतीचे. जे काय तलाठीला 2023ला प्रश्न आले होते त्याचं आपण आज विश्लेषण घेतलेलं आहे. उद्या देखील 4 वाजता तलाठी भरतीच्या प्रश्नांचं आपण विश्लेषण घेऊ. रोज 4 वाजता अशाच पद्धतीने लाईव्ह राहा. आणि आपण आज फक्त प्रश्नांचं उत्तर घेतली, उद्या आपण त्याचं एक्सप्लेनेशन पण घेऊ. उद्यापासून जे काही विश्लेषण आहे पूर्णपणे, म्हणजे एक उत्तर सांगेल, त्या उत्तराचं तुम्हाला विश्लेषण म्हणजे त्याचं मी तुम्हाला एक्सप्लेनेशन देईल आणि त्या एक्सप्लेनेशनवर आपण उद्यापासून नवीन करू सुरू. ठीक आहे, आज पहिला दिवस होता आपण सगळ्यांना एक, ठीक आहे, तर लक्षात घ्या आपण आज प्रश्नांची उत्तरं घेतली, उद्यापासून आपण प्रश्नांच्या उत्तरासोबतच एक्सप्लेनेशन देखील उद्या आपण घेऊ. त्यामुळे नक्कीच तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये याचा फायदा होईल तलाठीच्या. त्यामुळे थांबू आपण इथे. रोज 4 वाजता, परत सांगतो एकदा, रोज 4 वाजता talati PYQ, talati PYQ with explanation, talati PYQ with explanation सर्वांनी हजर राहायचे. समजलं का? रोज 4 वाजता. ठीक आहे, तर थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.